गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5च्या पथकाने शनिवारी 17 ऑगस्ट रोजी रात्री उशिरा मोठी कारवाई करत गांजा विक्री करणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 2 किलो 400 ग्रॅम गांजा जप्त केला असून त्याची बाजारभावानुसार किंमत अंदाजे 51,000 रुपये इतकी आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली की डीजी रोडवर इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स कॉलेज परिसरात एक युवक गांजा विक्री करत आहे. पोलिसांनी तत्काळ छापा टाकून संशयिताला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने आपलं नाव शेख जमीर शेख इस्लाईल, वय 22 वर्ष, राहणार भगतवाडी, अकोला असे सांगितले. त्याच्या ताब्यातून रंगाच्या ट्रॉली बॅगमध्ये ठेवलेला 2 किलो 400 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. आरोपी हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गांजाची विक्री करीत असल्याचं पोलिसांनी तपासात स्पष्ट केलं आहे. आरोपीविरुद्ध NDPS act अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे.
क्राईम ब्रँच युनिट 5 पथकातील पोलीस अंमलदार नजीर शेख यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की एक इसम फ्रीडम पार्कजवळ सायन्स इन्स्टिट्यूटकडे जाणाऱ्या रोडलगत असलेल्या नाल्याजवळ स्वतःच्या ताब्यात गांजा जो आहे तो बाळगून तो विक्रीकरिता आलेला आहे, अशी माहिती मिळाली होती. सदर मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने NDPS act कलमाच्या तरतुदीचा अवलंब करून सापळा रचून छापा कारवाई करण्यात आली. सदर छापा कारवाई दरम्यान 21 वाजून 20 मिनिटांनी आरोपी इसम शेख शोएब शेख जमीर यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यात असलेल्या कथ्थ्या रंगाची ट्रॉली बॅग चेक केली असता त्यामध्ये एकूण 2 किलो 40 ग्रॅम वजनाचा 51,000 रुपये किमतीचा गांजा जो प्रतिबंधित आहे तो मिळून आला. त्यावरून सदर प्रकरणी पोलीस हवालदार नजीर शेख यांच्या फिर्यादीवरून सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर छापा कारवाईमध्ये एकूण 53,000चा मुद्देमाल मिळालेला आहे. यातील जो आरोपी आहे शेख शोएब शेख जमीर, हा मूळचा राहणारा अकोला भगतवाडी येथील आहे व त्याच्यावर यापूर्वीचे चोरी तसेच मारामारीचे गुन्हे दाखल आहेत.